हाय, नमस्कार सर्वांना. या मंडळी नाश्ता करायला. हा रात्रीचा भात होता, तर हा आपण कसा कांदा मिरची वगैरे घालून करतो ना फोडणीचा, तो वेगळा. आणि हा फक्त रा हा भात फक्त राई जिरे आणि राई जिऱ्याची फोडणी दिली की मग त्याच्यामध्ये टाकायचा आपला घरगुती मसाला. आणि घरगुती मसाला नसेल तर फक्त मिरची पावडर टाकायची आणि नंतर त्याच्यावर आपला रात्रीचा उरलेला भात टाकायचा. खूप टेस्टी लागतो, तुम्ही खिचडी पण विसरून जाल, इतका टेस्टी लागतो हा भात. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही खिचडीच्या ऐवजी हेच करायला सुरुवात करा. काही कांदा नाही, टोमॅटो नाही, काय नाही, फक्त राई जिरे आणि आपला घरगुती मसाला. असा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. Thank you video बघितल्याबद्दल. मला तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहे. ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांचं मी मनापासून आभार मानते. ज्यांनी अजून केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा. Thank you, bye.